महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे अखिल भारतीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांनी येथील जनसंवाद यात्रेत विरोधकावर घणाघाती टीका करून मी देतो, तुम्ही आशीर्वाद द्या अशा प्रकारचं मत व्यक्त करून विविध योजनांची माहिती दिली. सर्वत्र गुलाबी जॅकेट, गुलाबी झेंडे, गुलाबी फेटे अशा प्रकारचा एक आगळा आणि वेगळा कार्यक्रम दिसून येत होता. काय म्हणतात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अहमदपूरमध्ये, ऐका.
अहमदपूरकरांनो, चाकूरकरांनो, मला रोज इथे येता येत नाही. मी आज जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आलोय. तुम्ही समजून घ्या. मी हे सगळं आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करतोय आणि त्याच्यात संजयची, बाबासाहेबांची आम्हाला साथ आहे म्हणून आम्ही हे करतोय. तुम्ही त्यांना उद्याच्या काळात साथ दिली पाहिजे, म्हणजे ते आम्हाला साथ देतील, म्हणजे तुमचा विकास होईल, म्हणजे तुमच्या इथं आर्थिक सुबत्ता नांदेल. हे असं गणित आहे. त्या संदर्भामध्ये मागं खासदारकीच्या निवडणुकीत थोडंसं वेगळंच सांगितलं. काय सांगितलं? आमच्या मागासवर्गीय समाजाला सांगितलं संविधान बदलणार. अरे मी म्हणतो नाही बदलणार, नाही बदलणार, नाही नाही संविधान बदलणार, अब की बार 400 पार, ह्यांना संविधान बदलायचंय. आता म्हणले घटना बदलणार, आरक्षण काढणार. हीच मागासवर्गीय समाजामध्ये अंडरकरंट गेला, आमच्या आदिवासी समाजात गेला. आम्ही सांगून दमतो, अरे नाही, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत संविधान कोण मायचा लाल बदलू शकत नाही, तरी आमचं कुणी ऐकेना. आता काय झालं? आम्ही संविधानाचा आदर करतोय ना, आज संविधानाच्या पुढे नतमस्तक होतोय ना. खोटं सांगितलं त्यांनी आणि मतं मिळवली, हे बरोबर नाही ना. माझं म्हणणं की तुम्ही खरं काय खोटं काय ओळखलं पाहिजे, तो तुमचा अधिकार आहे. तुम्ही कुठं मतं द्या हे मी बळजबरी करणार नाही, तो तुमचा अधिकार आहे. पण आमचं म्हणणं असं आहे, तुलनात्मक त्यांच्या आम्ही चांगलं काम करतोय, आम्हाला तुम्ही पाठिंबा द्या ना. मी तर सांगितलं योजना तुम्हाला, या सगळ्या योजनेला 75,000 कोटी रुपये वर्षाला आम्ही खर्च करतोय. 75,000 कोटी कशाला म्हणतात? आज एवढा पैसा बाजारामध्ये येणार आहे. आत्ताच मला माहिती बाबासाहेबांनी दिली, माझ्या आत्तापर्यंत माझी लाडकी बहीण योजना 87,000 माझ्या महिलांना त्या ठिकाणी हे मिळालेले आहे, 3,000 रुपये मिळाले 2 महिन्याचे, आणि 1 लाखाचं टार्गेट आहे. आज एवढा पैसा माझ्या चाकूरच्या, माझ्या अहमदपूरच्या बाजारपेठेतच आला ना, का दुसरीकडे गेला कुठं?
अहो, ह्याच्यामुळं बाजारपेठेला उठाव येतोय, तिथली दुकानं चांगली चालतायत, तुमची नड भागते, त्याच्यातनं आर्थिक चलन फिरतंय, हेच गरजेचं आहे. या पद्धतीनं आपलं काम चाललेलं आहे बाबांनो, माझ्या मायमाऊलींनो. आता एवढ्या पुरतं नाही, माझ्या इथं डॉक्टर अफसर शेख इथं बसले, माझे अनेक जीवाभावाचे सहकारी, माझ्या वसीम तिथं बसलाय, वसीम बुरान आमचा कार्याध्यक्ष आहे, अनेक कार्यकर्ते आहेत. त्याच्यामध्ये मी कधी माझे विरोधक देखील मला म्हणतात की अजित पवारांनी राजकारण करत असताना कधी जातपात भेदभाव केला नाही, असं मी नाही म्हणत, माझे विरोधक म्हणतात. का तर मी तसंच वागलेलो आहे. आणि त्यामध्ये मला अनेकदा माझे मातंग समाजाचे लोक यायची, म्हणायचे, दादा मागासवर्गीयांना बार्टी आहे आणि त्या बार्टीच्या बद्दल आम्हाला फायदा कमी होतो, त्याच्यामध्ये नवबौद्धांना फायदा जास्त होतो, आमच्याकरता काहीतरी वेगळं करा. आम्ही बराच दिवस विचार करत होतो. आता त्यांच्याकरता आरटी आणल्या, आरटी आत्ताच आणलं आरटी, का तर त्यांनाही संधी मिळाली पाहिजे, त्यांनाही त्यांचा मान सन्मान मिळाला पाहिजे. ओबीसीवाल्यांच्या करता महाज्योती आणलं, काही आमच्या सर्वसाधारण लोकांच्या करता अमृत आणलं, म्हणजे संस्थाच काढली, अमृत संस्था, महाज्योती संस्था, बार्टी संस्था, आरटी संस्था. आता आम्ही बहुजन समाजाच्या करता मराठा आणि हे असे सारथी आणलं, त्याच्यातनं त्यांना फायदा होतो सारथी. आणि माझा अल्पसंख्याक समाज म्हणायचा आमच्याकरता काय, त्यांच्याकरता मार्टी आणलं, आत्ता मंजूर करून घेतलं. तुम्ही अब्दुल सत्तारला विचारा, कॅबिनेटमध्ये मंजूर करून घेतलं, आता पुढची त्याची कारवाई चालू. शेवटी आम्ही सगळ्यांना न्याय देतो ना. हा, आदिवासी समाजांच्या करता टार्टी आहे, टार्टी, बार्टी, आरटी, मार्टी, सारथी, महाज्योती, अमृत, या योजना आणल्यात बाबांनो. तुम्ही जरा अभ्यास करा त्याचा, ह्याच्यातनं आपल्या समाजाचं गरीब गोरगरिबांच्या मुलामुलींचं भलं होणार आहे. हे नुसतं काय भाषण द्यायला नाहीये. अजूनही आरक्षणाचे मुद्दे आपल्या राज्यामध्ये आहेत. आज अनेक बांधव मला आरक्षणाच्या करता भेटले, माझे मायनॉरिटीचे भेटले, माझे मराठा सकल समाजाचे भेटले. सगळ्याला न्याय मिळाला पाहिजे. न्याय देण्याकरताच त्या ठिकाणी काम करायचं असतं, भेदभाव करून त्या ठिकाणी चालत नाही. आणि तशा पद्धतीनं एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली आमच्या सगळ्यांचं काम चाललेलं आहे.
ह्या पद्धतीने पुढे जात असताना मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची की आत्ता मधल्या काळात काही त्या बदलापूरला काही दुःखद घटना घडली, म्हणजे महिलांच्यावर मुलींच्यावर कुठं ना कुठं अन्याय अत्याचार होत आहे. एक मिनिट, एक मिनिट, होय तेच सांगतो ताई, मी तेच सांगतो. हा, ऐकून घ्या, तुम्ही बसा, तेच सांगतो, जरा नीट ऐका. माझं बोलणं झाल्यावर मग मला बोला. महिलांवरचा अत्याचार हा अक्षम्य गुन्हा आहे, अक्षम्य गुन्हा आहे, त्याला माफी नाही. दोषी कुणी असो त्याला सोडणार नाही. एक ऐक ना बाई, सरकार येतील सरकार जातील, पण महिलांच्या सुरक्षेबाबत कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. महिला सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य, सर्वोच्च. त्यामध्ये हे मी तर सांगितलं की यांना तर फासावरच लटकवायचं आहे, त्याच्याशिवाय दुसरा इथं हे नाही. तुम्हाला हेही सांगतो, परवा पंतप्रधानांच्या कार्यक्रमाला मी होतो जळगावला. भारतीय न्याय संहितेतील तरतुदीमध्ये आता महिलांना घर बसल्या ही तक्रार त्या ठिकाणी करता येणार आहे. आणि नवीन कायद्यात अशा प्रकरणामध्ये दोषींना फाशी, फाशी आणि जन्मठेप ह्याची तरतूद केलेली आहे. फाशी दिल्यावर जन्मठेपाचं राहतच नाही, पण फाशी आणि जन्मठेप कायमचाच वर गेला पाहिजे, त्याला त्याच्या पुढच्या 50-50 पिढ्या आठवल्या पाहिजे. परत असल्याचं विकृती आहे, विकृती, नराधम आहे ते, त्यांना माफ नाही. त्याच्या संदर्भामध्ये जे काही EFIR सुविधा आपण सुरू केलेली आहे, बऱ्याचदा महिला घाबरतात कसं जायचं. आता EFIR म्हणजे FIR नोंद होत नव्हती, वेळ लागत होता, अडचणी येत होत्या. शाळा असो, रुग्णालय असो, पोलीस ठाणे असो, तिथंही कोणत्याही पातळीवर आता हायगय होणार नाही. आता जर ह्याच्यातल्या कुठल्या पातळीवर हायगय झाली तर तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांना देखील जेलमध्ये चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, त्यालाही साल्याला सोडायचा नाही. त्याच्या घरी बायका पोरं नाहीत का? या पद्धतीनं वागता आणि बदनामी कारण नसताना आम्हा लोकांची होती. आम्ही एवढं कडक वागत असतो. आज माझी माय माऊली तिथे एवढ्या महिलांच्याच सांगते की आमच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या. काय तिचं चुकलं?
अगं बाई, ते कठीण आहे, तुझं भलं करतोय तूच मला सांग परत. त्याच्यामध्ये ह्या पद्धतीनं आपण पुढं चाललेलो आहे आणि ह्या संदर्भात केंद्राने पण कायदे कडक केलेले, राज्य सरकारने पण कडक केलेले आणि आम्ही पण ठरवलेलं आहे ह्याच्यात कुणाची हायगाई करायची नाही. कुणी किती मोठ्या बापाचा असू द्या, किती मोठ्या वशिलाचा असू द्या, त्याला माफी नाही म्हणजे नाही. आणि आत्ताच्याही काळामध्ये माझी पुन्हा महिलांना तुम्हाला विनंती आहे, तुमच्या काही कानावर कुठलं काही आलं तर सरळ तुम्ही EFIR करा. त्याच्यामध्ये ई तक्रार तुम्हाला नोंदवण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि मग पोलीस ठाणं कसं नोंदवून घेत नाही किंवा शाळा नोंद का घेत नाही किंवा इतर वेगवेगळे रुग्णालय त्याच्यामध्ये का नोंद घेत नाही, त्याबद्दलचा पुढच्या गोष्टी त्या ठिकाणी होईल. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आम्ही कुणाला माफ करणार नाही. आणि ह्याच्यामध्ये त्या पश्चिम बंगालमध्ये तर इतकी क्रूर पद्धतीनं तिथं हत्या केली आहे का आपल्या भगिनीची, डॉक्टर बाईची, मी सांगू शकत नाही. इतके नालायक ते नराधम आणि विकृत लोक आहेत. एवढ्यावर नाही, 2-3 दिवसापूर्वी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा, हे जरा बाजूला रे, छत्रपती शिवाजी महाराजांचा वाऱ्यामध्ये एक पुतळा तिथं पडला. त्याच्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील, त्यांच्या चौकशा केल्या जातील. आता पेपरला बातम्या येत आहेत, हे ह्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते कुणी केलं, काय केलं, त्याचा सगळा तपास लागला पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतोय, मी ह्याबद्दल महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेची माफी मागतो की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे आणि त्या दैवताचा पुतळा त्या पद्धतीनं असा वर्षाच्या आत ह्या पद्धतीनं ते नादुरुस्त होणं किंवा पडणं हे सगळ्यांना धक्का देणारी बाब आहे. यामध्ये जे कोणी दोषी असेल ते कोणी असू द्यात, वरिष्ठ अधिकारी असू द्यात, खालचे असू द्यात, कॉन्ट्रॅक्टर असू द्यात, तो कॉन्ट्रॅक्टरला तर काळ्या यादीमध्ये टाकला पाहिजे. आपल्यातले कायदे थोडेसे नरम आहेत इतरांच्या पेक्षा. मी येतानाच दाखवत होतो, एका देशात एकाची चूक झाली तर त्यांना चापकाचे फटके देत होते. काय काय ठिकाणी एवढं पुरतात आणि फार विचित्र पद्धतीने, मी सांगू शकत नाही इतकं वाईट पद्धतीनं त्यांचं जीवन संपवतात. पण आपल्या इथं घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही घटना दिलेली आहे, संविधान दिलेलं आहे, कायदे दिलेले आहेत, त्या कायद्याचा आदर करून हे जे कुणी अशा पद्धतीनं ह्याच्यात कुणी जर लगेच, आता तुम्ही मला सांगा, आम्ही आज सरकारमध्ये कुठलीही सरकारमध्ये असताना आत्ता अहमदपूरला मला बाबासाहेबांनी अश्वारूढ पुतळ्याला तिथं नतमस्तक व्हायला मी गेलो होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं पुतळा आहे का नाही, तिथं आम्ही जाऊन नतमस्तक झालो. शेवटी आपण करताना कुणी आम्ही असू, दुसरं कुणी असू, मागचं असू, पुढचं असू, काम चांगलंच व्हावं ही प्रत्येकाची धारणा असते. महापुरुष आहेत, आज त्यांचा इतिहास ऐकल्यानंतर शहारे अंगावर येतात. राजमाता जिजाऊ असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, रमाई माता असतील, त्या सावित्रीबाई फुले असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले, त्याच्यामध्ये आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद, किती लोक महापुरुषांची नावं घेऊ. यांच्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक आदराची भावना आहे. त्यांनी एक चांगल्या पद्धतीनं आपल्या पुढं आदर्श ठेवलेला आहे, विचार ठेवलेला आहे, भूमिका मांडलेली आहे. या पद्धतीनं काम करत असताना या ज्या काही गोष्टी घडतात त्या अक्षरशः त्याचा किती तीव्र शब्दात निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि ह्या संदर्भामध्ये पूर्णपणे हे अमक्यानी बांधलं होतं, तमक्यानी बांधलं होतं, कुणीतरी बांधलं होतं, एकमेकावर ढकलाढकली करण्याच्या पेक्षा जो दोषी असेल परत अशा पद्धतीनं कुणी पुतळे उभे करत असताना 50 वेळा विचार करतील. या प्रकारे पुढच्या सगळ्या ॲक्शन त्या ठिकाणी करण्याकरता आम्ही कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही. हा शब्द देखील अहमदपूर आणि चाकूरकरांना या सभेच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. इतर पण अनेक कामं आमच्या बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी केलेल्या आग्रहाखातर आम्ही त्याच्यामध्ये अंतेश्वर उच्च पातळी बंधारा, ऊर्ध्व मानार प्रकल्प, ऊर्ध्व मानार प्रकल्प, प्रस्तावित झरी बुद्रुक साठवण तलाव उपसा सिंचन योजना या सर्वेक्षणाच्या कामाला मंजुरी त्यातील, त्यामुळे 33 गावांची 8,000 हेक्टर क्षेत्राला लाभ मिळणार आहे. 8,000 म्हणजे 8 दुने 16 आणि 4 20, 20,000 एकर प्रस्तावित योजनेच्या कामाकरता 4,000 कोटी निधीच्या खर्चाला आपण मान्यता दिलेली आहे. हे कशाचं काम आहे? हे येड्यागाबळाचं काम आहे. हे आज लातूर जिल्ह्यामध्ये मानार नदीवर कोल्हापूर बंधाऱ्याचे बॅरेजमध्ये रूपांतर, ते काम आपण त्या ठिकाणी करतोय. 30 बेडचं हॉस्पिटल प्राथमिक आरोग्याचं ग्रामीण रुग्णालयामध्ये विशेष बाब म्हणून त्याला आपण शासनाने मान्यता दिलेली आहे. कारण प्रत्येकाचं जीवन चांगलं राहण्याच्या करता रुग्णालय किती महत्त्वाचं आहे हे कोरोनाच्या काळात सिद्ध झालेलं आहे. आणि त्या पद्धतीनं माझ्या ग्रामीण भागातलं देखील आरोग्याची सेवा उत्तम ठेवण्याच्या करता आमचा सगळ्यांचा कटाक्षाने त्या ठिकाणी प्रयत्न आहे. या पद्धतीनं आम्ही चाललोय आणि हेच जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं माझ्या माय माऊलींना, माझ्या बहिणींना, माझ्या मुलींना, माझ्या बांधवांना या सगळ्या गोष्टी सांगण्याच्या करताच मी सुनील तटकरेजी, बाकीची सगळी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची टीम या परिसरामध्ये आले. पुन्हा एकदा तुम्ही ज्या प्रकारे आपल्याला साथ दिली, मला एकच सांगायचं आहे, या सगळ्या योजना पुढे चालू राहाव्यात वाटतंय का नाही? हात वर करा. चालू राहाव्यात का नाही? ज्यांना चालू राहाव्यात वाटतंय त्यांनी हात वर करा. बहुतेक सगळ्या महिलांना वाटतंय चालू राहाव्यात. विरोधक त्या बंद पाडायला निघाले, त्याकरता चालू राहाव्यात. तर उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घड्याळाचं चिन्ह जिथं असेल तिथं घड्याळाचं बटन दाबा, योजना पुढं चालू. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये एवढंच नाही, आम्ही मधल्या काळामध्ये कोतवालाचं मानधन वाढवलं, पोलीस पाटलाचं मानधन वाढवलं, अंगणवाडीचं मानधन वाढवलं. त्याच्यामध्ये त्या ह्यांचं राहिलं होतं आत्तामध्ये 4000 रुपये काल ऑर्डर काढली, त्यांचं मानधन वाढवलं. अजून पण काही प्रश्न आहेत, त्याबद्दल पण आम्ही लक्ष घालू. तुम्ही काळजी करू नका, हे सरकार तुमचं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या पाठीशी तुमची शक्ती उभी करा. त्याच्यामध्ये महायुतीचं कमळ आहे, महायुतीचं काही ठिकाणी धनुष्यबाण आहे, काही ठिकाणी घड्याळ आहे. ह्या पद्धतीनं आपल्या योजना पुढे चालू ठेवायच्यात. खोट्या नाट्या प्रचाराला लोकसभेला जसं बळी पडला किंवा आम्ही कमी पडलो म्हणा, तसं आता होता कामा नये. एवढीच आग्रहाची नम्रतेची विनंती करतो आणि माझ्या माय माऊलींना सगळ्यांना नमस्कार करतो. हे जे काही तुम्ही मला रक्षाबंधनाच्या निमित्तानं राख्या बांधलेल्या आहेत, या राख्याच्या साक्षीने सांगतो, तुमचं संरक्षण करण्याची जबाबदारी आमची, त्याच्यात कुठं कमी पडणार नाही. आणि तुमचा मान सन्मान तुम्हाला सबल आणि सक्षम करण्याची पण जबाबदारी आमची, ही आम्ही कधी विसरू शकत नाही. हेच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.